तहसीलदार दाखवा, लाख रुपये मिळवा, प्रहारचे अजित कुलकर्णी यांची घोषणा. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथे 4 वर्षापूर्वी स्वतंत्र अप्पर तहसीलदार कार्यालय उभारण्यात आले आहे. सुरुवातीच्या काळात तहसीलदार उज्ज्वला सोरटे, त्यानंतर राजशेखर लिंबारे यांनी पदभार सांभाळले. तहसीलदार राजशेखर लिंबारे यांच्या बदलीनंतर तहसीलदार नरहरे यांनी पदभार स्वीकारला. नरहरे यांनी पदभार स्वीकारल्यापासून नागरिकांची गैरसोय होत असल्याची माहिती पुढे येत आहे. मंद्रुपचे तहसीलदार सतत हजर नसल्याने सर्वसामान्यांची कामे खोळंबलेली. यामुळे कार्यालयात उशिरा येणाऱ्या विरोधात आंदोलन छेडण्याचा इशारा प्रहारचे अजित कुलकर्णी यांनी दिला आहे. याबरोबर मंद्रुप कार्यालयातील तहसीलदार दाखवा आणि 1 लाख मिळवा अशी घोषणाही प्रहारचे कुलकर्णी यांनी दिली आहे.
काही शेतकऱ्यांच्या काही रस्त्याच्या अडचणी आहेत, काही शेतकऱ्यांच्या शेतात पाणी थांबलेलं आहे, काही रस्त्याचे प्रॉब्लेम आहेत, काही कुणाचा देणं घेणं बांधकऱ्याचा प्रॉब्लेम आहे. अशा अनेक अडचणी तहसील कार्यालयात घेऊन 4 ते 5 वर्षापासून, आत्ताच एका शेतकऱ्यांनी सांगितलं की मी 5 वर्षापासून संबंधित ठिकाणी फेऱ्या मारतोय. इथं कुणीतरी काळेच ना, काळे नावाचा कोणीतरी व्यक्ती आहे, 700 रुपये दिले की नोटीस काढतो. जिकडं तिकडं भ्रष्टाचार चालू आहे. नवीन तहसीलदारांना इलेक्शनच्या ह्याच्यातून फुरसत मिळालेली नाही. अजूनही जवळजवळ आता 12:15 वाजलेत तरी तहसीलदार इथं नाहीत. शेतकऱ्यांच्या तक्रारी, शेतकरी जगाचा पोशिंदा असून शेतकऱ्यांच्या तक्रारी यांना जर काढण्यात म्हणजे निकाली काढण्यात किंवा शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवण्यात त्यांना जर वेळ नसेल तर प्रहार स्टाईलने आंदोलन करून तहसीलदार असतील किंवा कोण संबंधित अधिकारी असतील त्यांची मस्ती उतरवल्याशिवाय प्रहार जनशक्ती पक्ष राहणार नाही हे आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो. जेणेकरून शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. एका दाण्याचे 100 दाणा करणारा आमचा शेतकरी आहे. 70% जगामध्ये शेतकरी असून सुद्धा शेतकऱ्याला आजकाल स्वतःच्या जमिनीबद्दल रस्त्याची अडचणी असतील, पाणी साचलेलं असेल, स्टॅम्प, काही वेगवेगळ्या पद्धतीच्या अडचणी आहेत, तरी अजून या तहसील महसूल प्रशासनाकडून, तहसील कार्यालय मंद्रुपकडून त्यांना न्याय मिळत नाही. तर यामध्ये काहीतरी आर्थिक तडजोडी करण्याचा, शेतकऱ्यांकडून घेण्याचा या तहसीलदारांचा काहीतरी घाट असल्यासारखा आम्हाला संशय येतोय. आणि यापुढे मी आपल्याला सांगतो, जेणेकरून जर तहसीलदारांनी संबंधित शेतकऱ्यांच्या अडीअडचणी आजपासून ते पुढच्या आठवड्यापर्यंत 7 दिवसात नाही सोडवलं तर तहसीलदार बेपत्ता तसे असे बॅनर लावून बाहेर तहसीलदार बेपत्ता आहेत, तहसीलदारांना दाखवा आणि 1 लाख रुपये 50,000 रुपये बक्षीस मिळवा असे बॅनर लावून मी इथं फार मोठ्या प्रमाणात आंदोलन करून आपली बदनामी केल्याशिवाय राहणार नाही हे या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद.